नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. मी तुमच्यासाठी आज नवीन रेसिपी घेऊन आले. आपण केळीपासून हलवा बर्फी बनवणार आहोत. मी इथं पिकलेली सहा केळी घेतली. आता याला कापून मिक्सर मध्ये टाकून घेते. कापून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली. मिक्सर मध्ये प्युरी करून घेते. ही बघा, अशी प्युरी करून घेतली आणि याच्यात पाणी नाही टाकायचं, फक्त केळीची प्युरी करून घ्यायची. चला आता चूल पेटून घेतली. चुलीवर कढई ठेवून घेते आणि दोन चमचे तूप टाकून घेते. मी इथं आठ ते दहा काजू कापून घेतले, याला तळून घेते. काजूला जास्त तळून घ्यायचं नाही, असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आणि पटकन काढून घ्यायचे. हे काजू आता बाजूला ठेवून घेऊ आणि त्याच कढईमध्ये केळाची प्युरी परतून घेऊ. असंच हलत राहायचं आणि बघा टाकलेलं तूप कसं केळीच्या केळीनं वसून घेतलंय. परत तूप टाकून असंच हलवत राहायचं. जसं लागन तसं एक एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि असंच हलवत राहायचं. असं शिजवत राहायचं. शिजवल्यानं आपली बर्फी चांगली बनती आणि खायला पण चांगली लागते. बाळांनो, ह्या केळीला तोपर्यंत शिजवत राहा जोपर्यंत या केळीचा वास जात नाही. वरून याच्यावर पुन्हा एक चमच तूप टाकून चांगला हलवून घेऊ. असं थोडं थोडं तूप टाकून चांगलं शिजवून घ्यायचं. जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. बघा केळी तूप सोडून द्यायली, समजायचं चांगलं शिजलंय. चांगलं शिजलंय. आता याच्यामध्ये मी दीडशे ग्रॅम साखर टाकून घेते. चांगलं हलवून घेते. साखर याच्यामध्ये चांगलं मिक्स झाली. त्याच्यामध्ये एक छोटा चमच इलायची टाकून घेते. इलायचीमुळे चांगला सुगंध येतो. बघा कसा याला डार्क डार्क कलर यायलाय. त्याच्यामध्ये मी थोडासा कलर टाकून घेते. तुम्हाला टाकू वाटलं तर टाकून घ्या.
मी याच्यामध्ये पूर्ण वस्तू टाकून घेतल्यात. बघा याचा कलर कसा डार्क झालाय. हे बघा याच्यामध्ये आता तळलेली काजू टाकून घेऊ. त्याला चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा आता बनवून तयार आहे. याला आपण एका प्लेट मध्ये टाकून घेऊ. माझ्याकडे बटर पेपर नाही म्हणून मी पन्नी टाकून घेतली. याच्यामध्ये आता काढून घेते. याला मी पसरून घेते. याला चांगलं पसरून घेते आणि असंच वरून थर लावून घेते. आता हे पसरून घेतलंय. आता याला एक तास असंच ठेवायचं. तुम्ही पण याला एक तास असंच ठेवा, नाहीतर फ्रीज मध्ये ठेवून घ्या. एक तास झालाय, बर्फी कापून घेतली. केळीची बर्फी बनवलेली कशी वाटली कमेंट मध्ये सांगा.